नमस्कार शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो pm किसान योजनेअंतर्गत आज म्हणजेच दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी आज या ठिकाणी मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना pm किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपयाचा सतरा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात मेसेज देखील सुरू झाले असून मला देखील या संदर्भात एक मेसेज आलेला आहे. तर मित्रांनो, त्यापूर्वी संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी तुमचे पैसे कसे चेक करायचे, तुम्हाला खरोखर पैसे आले का, सर्व बाबी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून दररोज या ठिकाणी मिळत राहतील. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी नरेंद्र मोदीच्या माध्यमातून, मोदी सरकारच्या माध्यमातून तिसऱ्या टर्ममधला पहिला हप्ता म्हणजेच या योजनेतला सतरा हप्ता आज वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा मेसेज तुम्हाला देखील आला असेल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, माननीय पंतप्रधान दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता वाराणसी, उत्तर प्रदेश येथून pm किसान योजनेचा सतरा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या कार्यक्रमामध्ये तुम्हाला या लिंकद्वारे किंवा वेबसाईटद्वारे सहभागी होण्यासाठी हार्दिक आमंत्रण आहे. हा मेसेज जो आहे तो या ठिकाणी आपल्या केंद्राचे कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान, केंद्रीय मंत्री कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय यांच्या अंतर्गत हा मेसेज शेतकऱ्यांना पाठवण्यात आला आहे. तर मित्रांनो, या मेसेजनुसार या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयाचा सतरा हप्ता म्हणजेच मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधला पहिला हप्ता हा या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता हा हप्ता तुम्हाला आला का नाही कसं चेक करायचं, तर मित्रांनो यासाठी तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला या ठिकाणी व्हिजिट करायचं आहे किंवा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी हप्ता ट्रान्सफर केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती डेबिटद्वारे एक मेसेज येईल, त्यामध्ये दोन हजार रुपयाचा हप्ता जमा क्रेडिट झाला आहे असं सांगण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही कारणास्तव मेसेज नाही आला तर तुम्ही तुमच्या बँकेला व्हिजिट देऊन तुमचा हप्ता चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अशाच नवीन माहितीसाठी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.